आज या ठिकाणी कुरवली बुद्रुक गावचे राज्यगटातील प्रमुख कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये खासदार गटामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामध्ये प्रमुख कुरवली बुद्रुक गावचे सरपंच राणी आनंदकुमार सुळ यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश होत आहे. त्याचबरोबर सोनाली बाबर, ग्रामपंचायत सदस्य, यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. तसेच बापू सुळ आणि अनिकेत कुचेकर, दत्ता मुसुगडे, दीपक मुसुगडे, अक्षय माने, महादेव मुसुगडे, सौरभ शिंगाडे, रणजित सुळ, अक्षय माने, सागर आडाव, नाना गायकवाड, लालासू सुळ, अण्णा बाबर, सत्यवान बाबर, विशाल सुळ, राहुल ठेंगील, अर्जुन रुपनवर, किसन लकडे, नामदेव सुळ, सुशील शिंगाडे, कुलदीप गावडे, गणेश गटकुळ, संतोष माने, चंद्रकांत गुईकर, तात्या पाटोळे, वैष्णव जेडगे, राजेंद्र कोळेकर, कैलास सुळ, अक्षय कुंभार, समीर बाबर, शुभम सुळ, राजू सुळ, साधू सकट, नामदेव बाबर, गजानन सुळ, नारायण कुचेकर, दिलीप बाबर आणि रामभाऊ सुळ.
प्रवीण कुंभार.
प्रवीण कुंभार.
मनोज कुंभार.
आणि मनोज कुंभार, गुलाब ठोंबरे, धनाजी कुंभार आणि दत्तात्रय बाबर आणि बापू सुळ. एक 35 ते 40 लोकांचा आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे आणि या प्रवेशामुळे नक्कीच कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही आणि तुतारीची पिपाणी झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मला मी खासदार साहेबांना या सर्वांच्या उपस्थितीमध्ये किंवा साक्षीने मी सांगू इच्छितो. आणि या सर्वांचं भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाल्याबद्दल मी सर्वांचं, मी संतोष गावडे, भारतीय जनता युवा मोर्चाचा तालुका अध्यक्ष म्हणून सर्वांचं स्वागत करतो आणि 100% आपण एकत्र राहून प्रामाणिकपणे दादांशी खंबीरपणे उभं राहून काम करू.
कुरोली येथे राष्ट्रवादी शरद पवार गट या गटातून तालुक्यामध्ये काम करणारे महत्वाचे ग्रामपंचायत कुरवलीचे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं सर्वांचं या जगामधल्या सर्वात मोठ्या पक्षामध्ये त्यांचं मी स्वागत करतो आणि खात्री देतोय की त्यांना येणाऱ्या जी त्यांची कामं आता मोठ्या प्रमाणावर झाली नव्हती, ती सर्वच्या सर्व कामं उर्वरित त्यांच्या काळामध्ये होतील. आणि निश्चितपणे राणीताई, तुमच्या नेतृत्वाखाली गावचा जो विकास अपूर्ण राहिला तो संपूर्ण पूर्ण करून तुम्हाला गाव चांगल्या पद्धतीचं गाव, ताकदीचं गाव पाठीमागं उभं करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असाही या ठिकाणी शब्द देतो. आणि कुरवलीच्या सर्व बांधवांचा, भगिनींचं, सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो.